म्युझिक आर्ट डान्स ऍकॅडमीच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त समाजात वेगळा ठसा उमटवणाऱ्या महिलांचा वंडर वुमन पुरस्कारानं सन्मान करण्यात आला.
म्युझिक आर्ट डान्स ऍकॅडमीच्या आसावरी गांधी यांच्या संकल्पनेतून समाजात वेगळा ठसा उमटवणाऱ्या महिलांना वंडर वुमन 2024 पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. महिला दिनानिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कौटुंबिक जबाबदारी सांभाळत समाजासाठी झटणाऱ्या पॉझिटिव्ह महिलांना सन्मानचिन्ह, सन्मानपत्र तसंच पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. शहाजी पवार, सुवर्णा पवार, आसावरी गांधी, आर्टिस्ट विकास गोसावी यांच्या हस्ते पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. प्राचार्या रूपश्री येवलेकर, डॉक्टर डायना आडके, स्वीटी करजगीकर, काजल सिंदगी, रंजिता चाकोते, प्रिया महेरकर, गीतांजली पाटील, विद्या शिंदे, पल्लवी पवार, सारिका होमकर यांचा सन्मान झाला. या प्रसंगी संजय रेंबरसू, मोशन फिल्मचे सचिन जगताप, मॅड अकॅडमीच्या आसावरी गांधी यांची उपस्थिती होती. भूमिका शहा यांनी सूत्रसंचालन तसंच सोनाली वाघमोडे यांनी आभार मानले.